अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिन विविध ठिकाणी विविध उपक्रमांनी साजरा. आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन हा इंदापूर तालुक्यामधील प्राथमिक शाळा न्हानवी व उच्च माध्यमिक विद्यालय श्री बा बाबीर विद्यालय रुई तसेच पळसनाथ विद्यालय पळसदेव या ठिकाणी मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते झेंडावंदन करून साजरा करण्यात आला. यावेळी शालेय क्रीडा तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उल्लेखनीय कर्तबगारी केलेल्या विद्यार्थी यांचे विद्यालयाच्या वतीने तसंच विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते त्यांचे प्रशस्तीपत्रक व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील विविध भागामधून आलेले मान्यवरांनी शालेय विद्यार्थी यांना संबोधित करत त्यांच्या शालेय जीवनात त्यांना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले व देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या शूरवीरांनी आपले बलिदान दिले त्या सर्व विद्यार्थ्यांना मानवंदना देण्यात आली. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, सागर लोंढे, इंदापूर.